लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की व्यंकीने आता जयंतच्या पायावरची खूण ओळखलेली असते आणि व्यंकीने आता जयंतला मिठीच मारलेली असते. व्यंकी त्याला म्हणतोय की मला तुझा चेहरा ओळखीचा वाटतोय, लहानपणीचा माझा अगदी जवळचा पाहण्यातला तुझा चेहरा वाटतोय. त्यानंतर त्याच्या पायावर जी खूण असते तशीच खूण व्यंकीच्या मित्राच्या सुद्धा पायावर असते आणि मग व्यंकी जयंतला घट्ट मिठी मारतो. त्यानंतर तो घरात येतो आणि पेट स्वतःच्या पेटीमधून तो एक बालपणीचा फोटो घेऊन येतो आणि तो भावनासमोर येतो. भावनाला तो फोटो दाखवतो. तो भावनाला म्हणतो की ह्याचा चेहरा जयंतच्या चेहऱ्याशी मिळता जुळता आहे. त्यानंतर मला ह्याच्याशी ह्याचा आणि माझ्या मित्राचा भास होत आहे. तर जयंत हाच माझा बालपणीचा मित्र आहे, मी त्याला ओळखलेला आहे. त्यानंतर व्यंकी जाऊन जयंतला घट्ट अशी मिठी मार मारतोय आणि मित्र सापडल्याचा त्याला फार आनंद झालेला असतो. इकडे भावनाला काय बोलावं हेच समजत नसतं. भावनाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसलेला असतो. त्यानंतर ती जयंतला विचारते की काय जयंतराव, तुमच्या बालपणीचा एखादा फोटो असेल तर आम्हाला दाखवा. तुमचा बालपणी कोणी अर्जुन नावाचा मित्र होता का? जयंत म्हणतो की हो, माझा व्यंकटेश नाही पण अर्जुन नावाचा माझा खूप चांगला असा मित्र होता. आता मात्र भावना म्हणते की व्यंकीचं नाव अगोदर अर्जुनच होतं. माझे आईबाबा जेव्हा त्याला इथं घेऊन आले तेव्हा त्यांनी अर्जुन नाव बदलून त्याचं नाव व्यंकटेश ठेवलेलं आहे. हे ऐकल्यावर आता जयंतला पुन्हा काय बोलावं समजत नाही आणि पुन्हा जयंत मान्य करतोय की होय, व्यंकी हाच माझा बालपणीचा आणि जिगरी दोस्त आहे. त्यानंतर पुढे भावनाला अनेक प्रश्न पडतात. भावना जयंतला प्रश्न विचारते की जयंतराव, मग मला सांगा आमच्या व्यंकीची ही अशी अवस्था कशी काय झालेली आहे? व्यंकीच्या या अशा अवस्थेला कोण जबाबदार आहे? जयंत म्हणतो की म्हणजे अशी अवस्था म्हणजे कशी? त्यानंतर भावना म्हणते की व्यंकीला अगोदर बोलायला येत होतं, पण आश्रमात अशी काहीतरी घटना घडली की जेणेकरून व्यंकीचा आवाज, त्याची बोलण्याची पूर्ण क्षमता गेलेली आहे. तर याचं सगळं कारण आणि यामागची घटना, भूतकाळ तुम्हाला नक्कीच माहीत असला पाहिजे. तर प्लीज आम्हाला तुम्ही सांगा. काय आता व्यंकी जयंतच्या भूतकाळाबद्दल अजून नवीन नवीन काही खुलासे लक्ष्मी निवासला करणार आहे आणि जयंत आता व्यंकी आणि त्याच्याबद्दलचा भूतकाळ खरा खरा सगळ्यांना सांगेल का? येणाऱ्या भागात आपल्याला बरेच असे खतरनाक असे खुलासे पाहायला मिळणार आहेत.